नमस्कार मित्रो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हिंदुत्व हा मुद्दा फार महत्त्वाने सगळीकडे चर्चेला जात आहे. यात प्रामुख्याने उद्धव ठाकरे यांनी बी जे पी सोडली आणि ते इंडिया आघाडीत सामील झाले. काँग्रेस राष्ट्रवादी यात युतीमध्ये जेव्हा त्यांनी प्रवेश केला तेव्हापासून बी जे पी हा त्यांच्यावर सतत हल्ला करत आहे की ठाकरेने हिंदुत्व सोडलं, बाळासाहेब ठाकरेने ज्या काँग्रेसला लाथाडलं, ज्या काँग्रेसला कधी जवळ केलं नाही, त्या बाळासाहेब ठाकरेंचे हे सुपुत्र आज काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसले. तसंच बाळासाहेब ठाकरेने हिंदुत्वासाठी, बाळासाहेब ठाकरेने मराठी लोकांसाठी ज्या पद्धतीने काम केलं आणि सतत ज्या पद्धतीने ती आक्रमकता त्याने दाखवली, तशी आक्रमकता उद्धव ठाकरे दाखवत नाही. आणि आज उद्धव ठाकरे म्हणतात की आमचं हिंदुत्व बी जे पीच्या हिंदुत्वासारखं बेगडी नाही, ते कणखर आहे, ते खरं आहे, ते सच्चे आहे. आम्ही सावरकर आणि शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहोत, आम्ही रामाला मानणारे लोक आहोत. पण जेव्हा ते काँग्रेसच्या वळचणीत गेले, जेव्हा काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले, तेव्हा साहजिकच हा संभ्रम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झाला की नेमकं उद्धव ठाकरे आहेत कोणत्या बाजूला. एकतर त्यांनी हिंदुत्वाच्या बाजूला स्पष्टपणे आलं पाहिजे आणि त्या वर्गामध्ये आलं पाहिजे, त्या ग्रुपमध्ये सामील झालं पाहिजे, किंवा जर आज त्यांचं बी जे पीची पटत नसेल आणि ते काँग्रेसकडे गेले असतील तर नक्की मग काँग्रेसचीच विचारधारा आहे ती तरी त्यांनी स्वीकारली पाहिजे. काँग्रेसचा जो सर्व जाती जमातीचा समाज आहे त्या समाजासाठी काँग्रेस काम करतं असं काँग्रेस म्हणतं आणि काँग्रेस असंही म्हणतं की आम्ही हे सर्व धर्मासाठी काम करणारे, सर्व समाजासाठी काम करणारे लोक आहोत, आम्ही हिंदू मुसलमान करत नाही. तेव्हा मग हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा उद्धव ठाकरेने लक्षात घेऊन त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पण धड ना घर का आणि घाट का असं ठाकरेचं धोरण आहे, तेव्हा लोकांचाही त्याच्यावर कितपत विश्वास बसेल हे समजणं कठीण आहे. तेव्हा हा जो मुद्दा आहे हा मुद्दा एक चांगल्या पद्धतीने उद्धव ठाकरेने सोडवला हवा. एक विशिष्ट विचारधारा त्यांनी पकडली पाहिजे. ते नदीच्या मधल्या किनाऱ्यामध्ये ह्या किनाऱ्यात त्या किनाऱ्यात जाऊन मध मध्येच कुठे पोह पोहतायत की त्यामुळे त्यांची डुबण्याची शक्यता ही जास्त आहे. तेव्हा मित्र हो, नमस्कार.